राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
ठिकाणी मी एकटा त्या ठिकाणी सगळ्या गर्दी चौकात उभा राहून इतकी गर्दी असते, असं वाटतं केव्हा काय लोटाला होईल, केव्हा काय होईल सांगता येत नाही. पण सगळं नियोजन पोलीस, होमगार्ड, स्वयंसेवक आणि मी मिळून त्या ठिकाणी करतो. आणि मी यावेळेला ठरवलेलं आहे की त्या काळामध्ये आपल्याला कोणाचं पांडुरंगाचं दर्शन घेता येत नाही, बरोबर आहे की नाही? तुमच्यापैकी पंढरपूरला कोण कोण जाऊन आलंय? बोटवर करा, बोटवर करा. पंढरपूरला कोण कोण जाऊन आलेले आहेत? तुम्ही जाऊन आलेले आहेत. चला, तुमचे नावं नोंदवून द्यायचे, म्हणजे यांना पण यायचे कामच नाही. आता जे राहिलेले आहेत आणि ज्यांचं वय 50 वर्षाच्या वर आहे, आधी आमच्या भगिनी, आमच्या आयांचा नंबर आहे, 50 वर्षाच्या वर त्यांचं वय आहे, त्यांनी नाव नोंदणी या ठिकाणी करायची. आपण स्पेशल रेल्वे केलेली आहे, आपण स्पेशल रेल्वे केलेली आहे, आपण स्पेशल रेल्वे करतोय. तुम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी दर्शनाला घेऊन जायचं, इथून भुसावळ जायचं, भुसावळहून पंढरपूर जायचं, तिथे उतरले की सकाळी स्नान करायचं चंद्रभागेमध्ये, स्नान केलं की पंढरीचं दर्शन मंदिरात जाऊन घ्यायचं, अजून 4 मंदिर कुठे काय असतील तिथे सगळं दर्शन घ्यायचं. संध्याकाळी पुन्हा फिरून फारून आले की आपल्या ट्रेनमध्ये, त्या ट्रेनमध्ये बसायचं, त्या सीट नंबरवर बसायचं, तुम्हाला सीट नंबर दिले जाईल, तुमचं रिझर्वेशन काढलं जाईल आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला तुमच्या घरी जामनेरला भुसावळहून आणून इथे कुठे सोडलं जाईल. अशा जवळपास 3500 महिला आणि पुरुष यांना आपण आता पंढरीची वारी करणार आहोत. किती? 3500. यामध्ये तुम्हाला 1 रुपया सुद्धा खर्च लागणार नाही. ती सगळ्या वारीची जबाबदारी मी घेतलेली आहे. मी तुम्हाला दर्शन करून आणणार आहे, तिकीट सुद्धा मी काढणार आहे, जेवणाचा खर्च मी करणार आहे. आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून तुमची सगळी जबाबदारी घेतलेली आहे. अतिशय मस्त ट्रिप तुमची होईल, तुम्हाला कुठे त्रास होणार नाही, जागा भेटली नाही, कुठे काय गेले जेवण भेटलं नाही असं कुठे होणार नाही. अतिशय उत्तम व्यवस्था तिकडे आपण त्या ठिकाणी केलेली आहे. आणि इथून आपल्याला बसमधून जायचं भुसावळला, 40-50 बस राहतील, त्या सगळ्या निघतील, काही दुसऱ्या गाड्या असतील दुसऱ्या गाड्यामध्ये जायचं आणि पंढरीची वारी करायची, पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आहे. 2 गाड्या आपण केलेल्या आहेत. 19 तारखेला एक ट्रेन आहे, एक 25 तारखेला आहे. आणि आपणच आहे सिलेक्टेड, आपण नावं काढू आणि तालुक्यातले जे आमचे सगळे भगिनी आहेत, जे वारकरी आहेत, ज्यांना कधी जायलाच मिळत नाही पंढरीला, त्यांना देव दुर्लभ आहे पांडुरंगाचं दर्शन, अशा सगळ्यांचं दर्शन करून देण्याची जबाबदारी मी स्वीकारलेली आहे. आता 3,500 7,500 लोक वारकरी, महिला पुरुष हे या पुढच्या आठवड्यामध्ये पंढरपूरला 19ला आणि 25ला या ठिकाणी आपण जाणार आहोत. आपापल्या भागातून सूचना देतील, आपले कार्यकर्ते येतील, आपले सगळे पदाधिकारी आहेत, नगरसेवक आहेत, ते तुमचे नावं नोंदवतील, तुम्हाला नंतर बॅच देतील.
आधार कार्ड तुमचं दाखवायचं आहे, वय दाखवायचं आहे फक्त त्यांना, तुमचं नाव ते घेतील आणि नंतर तुम्हाला रिझर्वेशन दिलं जाईल. त्या दिवशी तुम्ही तिथे यायचं. आपण भुसावळला इथे जमू किंवा गावात जमू, इथे लांब यायचं कामच नाही. आणि तिथून तुम्हाला बस भरली आहे चौकातून की पटपट भुसावळला जायचं, ट्रेनमध्ये बसले की पंढरपूरला जायचं आहे. चालेल? चांगल्या गेल्या अजून आपण दोन ट्रेन पडतो, काळजी करू नका तुम्ही. लागू द्या खर्च काय लागेल तो, तुमच्यासाठी मी त्या ठिकाणी करणार. पण सगळ्यांना पंढरीचं दर्शन होतं दरवर्षी, दरवर्षी. पण यात्रेच्या वेळेला नाही, तिथे जीव घेणी गर्दी असते, शक्यच होणार नाही, तिथे पाय ठेवायला जागा नसते, कुठे उतरता येणार नाही, थांबता येणार नाही, जेवणाची सोय. त्यामुळे मला वाटतं की आता आषाढी झाल्यावर या पूर्ण महिनाभरामध्ये आता वातावरण चांगलं आहे, ढगाळ आहे, पावसाळी, जास्त ऊन नाही, मस्तपैकी ट्रेन जायचं. फक्त इकडे जाताना संध्याकाळचं जेवण सोबत घ्यायचं. आपली ट्रेन 8-9 वाजता निघेल, आपण इथून 7 वाजता निघू. जेवताना फक्त जायचं, फक्त ट्रेनमध्ये जेवणाची व्यवस्था करायची, चालेल ना? तेवढी फक्त तयारी सोबत घेऊन टाकायची बांधून. जर संध्याकाळी जेवण घ्यायचं आहे, आम्ही घेणार नाही, आम्ही तुमच्या.